नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आरोग्य सेवक जिल्हा परिषदच्या अंतर्गत पहिल्या शिफ्टचा आज पहिला पेपर झालेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये टेक्निकल क्वेश्चन म्हणजे तांत्रिक क्वेश्चन कशा प्रकारचे आले होते, त्यानंतर मराठी क्वेश्चन कशा प्रकारे आले होते, इंग्रजी क्वेश्चन कशा प्रकारे आले होते, मॅथ आणि रिझनिंग क्वेश्चन कशा प्रकारे आले होते आणि GKचे क्वेश्चन कशा प्रकारे आले होते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी देतील. तर सर्वप्रथम मित्रांनो, गणेश सरांचंच आपण या ठिकाणी आभार मानूया, ज्यांनी परीक्षा पहिल्या शिफ्टमध्ये दिलेली आहे. तर त्यांनी आपल्याला सर्व क्वेश्चन या ठिकाणी व्हॉट्सअपवर सांगितले आहेत, तर तेच क्वेश्चन आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहेत. तर सर्वप्रथम तांत्रिक क्वेश्चन म्हणजे आरोग्यसेवक या पदासाठी जे 40 क्वेश्चन टेक्निकल होते, नवीन अभ्यासक्रमानुसार दहावीच्या सिलेबसमध्ये म्हणजे दहावीचे जे दोन्ही बुक आहेत तर त्या सिलेबसनुसार जे पुस्तकं या ठिकाणी जे क्वेश्चन सेट केले आहेत तर ते क्वेश्चन कशा प्रकारे होते. तर या ठिकाणी पहा, अवकाश मोहीम स्पुटनिक कधी सोडण्यात आला अशा प्रकारचा पहिला प्रश्न होता किंवा अशा प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी विचारले आहेत. त्यानंतर डावीकडून उजवीकडे त्रिज्या कमी होते की वाढत जाते अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर रेडॉक्स रिॲक्शन या संदर्भाचा प्रश्न विचारला आहे. त्यानंतर रेडिक्शन या संदर्भाचा प्रश्न विचारला आहे. त्यानंतर जास्त झालेले प्रोटीन कशातून कन्वर्ट होते. मित्रांनो, आपले जे टेक्निकल क्वेश्चन संदर्भात जे काही आपण नोट्स काढले होते, जे काही MCQ होते त्या संदर्भाचे सर्व क्वेश्चन या ठिकाणी विचारले आहेत. त्यामुळे तुम्ही अगदी 50 रुपयामध्ये टेक्निकल क्वेश्चन बाय करू शकता. ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा आहे तर ते तुम्ही बाय करू शकता. त्या संदर्भाची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्यानंतर मित्रांनो, प्रथिन संश्लेषणातून ऊर्जा कशामध्ये या ठिकाणी टाकली जाते तर ATPमध्ये टाकली जाते. त्यानंतर डोळ्याच्या बहुलचे कार्य काय आहे म्हणजे डोळ्याच्या बाहुलीचे कार्य काय आहे या संदर्भाचा प्रश्न. त्यानंतर बायोटिक अबायोटिक विसंगत पर्याय या संदर्भाचा. त्यानंतर 5 किंगडम सिस्टम कोणाची आहे. त्यानंतर दवबिंदू साती हवेत आर्द्रता किती पाहिजे म्हणजे दवबिंदूच्या हवेतील आर्द्रता किती पाहिजे अशा प्रकारचे क्वेश्चन या ठिकाणी विचारले होते. जे काही प्रश्न असतील किंवा जे विद्यार्थी आता परीक्षा दिले तर त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता की कशा प्रकारचे प्रश्न होते आणि लेवल कसा होता, म्हणजे परीक्षेचं जे काही लेवल असेल तर लेवल कशा प्रकारचे प्रश्न होते ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मराठी इझी म्हणजे IBPS पॅटर्ननुसार मराठी इझी आहे अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर इंग्रजीचे सुद्धा क्वेश्चन इझी आहे त्याच्यावर अशा प्रकारचं म्हणणं. मॅथ अँड रिझनिंगसुद्धा इझी आणि GK जे आहे तो GKचा पॅटर्न हार्ड आहे, यामध्ये करंट अफेअरचे सुद्धा प्रश्न विचारले तर म्हणजे एकंदरीत मित्रांनो मराठी, इंग्लिश आणि मॅथ अँड रिजनिंग हे जे IBPS पॅटर्ननुसार आहे तर त्याच पॅटर्ननुसार या ठिकाणी प्रश्न विचारले तर GK जसं IBPS पॅटर्ननुसार आत्तापर्यंत परीक्षा झालेली आहे तर तशाच प्रकारचा GKचा या ठिकाणी पॅटर्न आहे. आणि टेक्निकलचा जर क्वेश्चनचा जर विचार केला तर या क्वेश्चनच्या माध्यमातून तुम्हाला समजून येईल की जो पोर्शन त्या ठिकाणी 16 टॉपिक त्यांनी दिले होतं तर त्या 16 टॉपिकनुसारच या ठिकाणी प्रश्न विचारले तर त्यामुळे तुम्हाला 16 टॉपिक परफेक्ट करणं गरजेचं आहे. दहावीचे जे दोन बुक आहेत ते दोन बुक तुम्हाला परफेक्ट करणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत रिव्हिजन केलं नाही, जर तुम्हाला रिव्हिजन करण्यासंदर्भात जर कोर्स हवा असेल तर फक्त 50 रुपयामध्ये तुम्ही टेक्निकल क्वेश्चनचे नोट्स घेऊ शकता. एका दिवसामध्ये तुम्हाला रिव्हिजन करता येणार आहे. जर कोर्स बाय करायचा असेल तर त्या संदर्भात डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी कोर्स बाय करू शकता. जे विद्यार्थी परीक्षा दिले तर त्यांनीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की कशा प्रकारचे प्रश्न विचारले होते. सेकंड शिफ्ट असेल त्यानंतर थर्ड शिफ्टमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारलेत या संदर्भाचे सुद्धा डिटेल्समध्ये व्हिडिओ आपण काही वेळामध्ये अपलोड करणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.